नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या YouTube चॅनलमध्ये मी सागर पवार डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय लक्षात घ्या. उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटो पिकाची कोणती व्हरायटी आपण आपल्या प्लॉटमध्ये लागवड करू शकतोय या संदर्भात हा व्हिडिओ घेतो आहोत. सर, काय सांगाल?
मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. पावसाला सुरुवात व्हायच्या अगोदर साधारणतः 20 एप्रिल ते 15 मे या दरम्यान बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी टोमॅटोची लागवड करत असतात. त्या संदर्भात गेल्या 8 दिवसापासून हजारो कॉल आमच्या टीमला येऊन गेले. खास करून नगर, अहमदनगर, त्याचप्रमाणे संगमनेर भागातून पठारचा काही भाग आहे. काल सकाळीच तिथून एक जवळजवळ 150 ते 200 कॉल आमच्या टीमला आले आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांची जी डिमांड आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड, सिन्नर, येवला या 3 तालुक्यांमध्ये साधारणतः 10 ते 15 मेला लागवडी सुरू होतात. अशा वेळेस शेतकऱ्यांची विचारणा त्या ठिकाणी होत असते की यावर्षी कुठली व्हरायटी लावली पाहिजे आणि खास करून मेच्या सुरुवातीला आम्ही लागवड करतोय तर एकंदरीत व्हरायटी कुठली लावली पाहिजे. तर त्या संदर्भामध्ये मी गेल्या 2-3 दिवसापूर्वी देखील व्हिडिओ दिला होता, परंतु त्याचा सब्जेक्ट वेगळा होता. तो प्लॉट 20 ते 25 दिवसाचा होता. आज आपण खास करून या ठिकाणी एक 15-20 दिवसाच्या प्लॉटमध्ये मुद्दामून मी व्हिडिओ घेतोय, कारण Doctor Kisanची खासियत तुम्हाला माहिती आहे सर, काय असेल, आपण म्हणजे ग्राउंड लेवलला व्हिडिओ देतो कुठेही,
ॲक्च्युली शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्यांचे जे मूळ प्रश्न आहेत ते समजून घेणं किंवा त्यांच्या इथली जी जमीन आहे, त्यांच्या इथलं जे वातावरण आहे, या सगळ्या गोष्टी बघून त्यानंतर मग आपण मार्गदर्शन करत असतो. ॲट ॲक्च्युअल कंडिशन बघून आपण मार्गदर्शन करत असतो.
बरोबर. तर त्या संदर्भामध्ये आज हा व्हिडिओ देत असताना मित्रांनो, सुरुवातीला एक एक्झाम्पल, एक उदाहरण तुम्हाला देतो. गेल्या 3-4 दिवसापूर्वीच मला एक चांदवड तालुक्यातून कॉल आला, जे गेल्या 3 वर्षापासून Doctor Kisanचं मार्गदर्शन घेत आहेत. तर दोघंही शेतकरी, दोघं तिघं शेतकरी सोबत असताना त्यांनी फोन केला आणि सर, आम्ही दोघांनी लागवड एकाच दिवशी केली, एकच व्हरायटी, क्षेत्र सारखं, फक्त मी Doctor Kisanचं मार्गदर्शन त्या ठिकाणी घेतलं आणि मार्केटसुद्धा दोघांनाही 500 ते 600 रुपये कॅरेट मिळालं, परंतु दुसऱ्या शेतकऱ्याला नफा त्या ठिकाणी मिळाला नाही आणि या शेतकऱ्याला भरघोस असा नफा मिळाला. मग तो शेतकरी ज्यावेळेस माझ्याशी बोलला, सेम व्हरायटी, जमिनीचा प्रकार सेम, उत्पादन खर्च माझा त्या ठिकाणी वाढून गेला आणि शेजारच्या शेतकऱ्यांनी 2200 ते 2400 कॅरेट उत्पादन घेतलं एक एकरामध्ये, ज्याने Doctor Kisanचं मार्गदर्शन घेतलं. या ठिकाणी मी Doctor Kisanची वाहवा अजिबात करत नाही, हे उदाहरण तुमच्यासाठी का देतोय, असं बऱ्याचशा वेळा तुमच्यासोबत देखील घडतं. आपण शेजारी शेजारी टोमॅटोचे प्लॉट लावतो, मार्केटमध्ये गेल्यानंतर दोघांच्याही 500 रुपये कॅरेटने माल जातोय, परंतु तो म्हणतो मला नफा मिळाला, हा म्हणतो माझी फक्त लेवल झाली. मग असं का होतं? त्यासाठी सुरुवातीपासून व्हरायटी निवडणं असेल, जमिनीचा प्रकाराप्रमाणे आपण त्या ठिकाणी लागवडीचं अंतर ठेवणं असेल, 2 बेडमधलं अंतर असेल, बेसल डोस कसा भरायचा, त्या ठिकाणी नांगरटी केल्यानंतर ज्यावेळेस उष्णता असते अशा वेळेस आपण त्या ठिकाणी बेसल डोस भरून पेपर रॅपिंग करतो. पेपर रॅपिंग केल्यानंतर बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी होल जे आपण झाड लावण्यासाठी ठेवतो ते अगदी लागवडीच्या 2 दिवस अगोदर त्या ठिकाणी करतात. त्याच्यामुळे जी उष्णता आहे ती उष्णता त्या ठिकाणी भडकते थोडक्यामध्ये. आणि झाड लावताना ज्या चुका होतात या प्लॉटमध्ये देखील या शेतकऱ्याकडून बऱ्याचशा चुका झाल्या. झाड हे या होलच्या मध्ये या ठिकाणी असं सेंटरला लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला जे टेम्परेचर आहे जमिनीमधलं, नांगरटी केलेली असते आणि त्याच्यामुळे उष्णता, पुरेपूर पाणी मिळत नाही, टेम्परेचर जास्त असतं आणि उन्हामुळं त्या ठिकाणी सुकवा येणं, झाड खराब होणं, झाड मरणं या तीन गोष्टींना तुम्ही त्या ठिकाणी कारणीभूत ठरतात. पहिलं नुकसान त्याच ठिकाणी होतं. तर या ठिकाणी हा व्हिडिओ देत असताना व्हरायट्यांचे नावं सांगतो. सुरुवातीला सगळ्यात एक नंबर तुम्ही आर्यमान ही व्हरायटी चॉईस करू शकता. त्याच्यानंतर 225 ही व्हरायटी चांगली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही नेत्राची अधिक आहे ती एक व्हरायटी चांगली आहे. 1057 एक व्हरायटी चांगली आहे. 2048 देखील चांगली आहे. तुमच्या तुमच्या भागात मार्केटला तुम्ही माल नेत असता, तुम्हाला गेल्या 4-5 वर्षाचा अनुभव आहे, कुठल्या मालाला डिमांड आहे, एक्सपोर्ट असेल, लोकल असेल, अनिशासारखी व्हरायटी देखील चांगली आहे. परंतु मी नंबर क्रमाने सांगितले, आर्यमान 225, नेत्राची अधिक असेल, 1057 असेल, अशा पद्धतीने तुम्ही लागवडी करू शकतात. आणि बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी विचारणा करतायत की गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये डॉक्टर किसाननी एक योजना आणली होती की 14 मे ते 20 मे तुम्ही लागवड करत असाल किंवा प्लॉट रजिस्टर करणार असाल तर 799 रुपयाची स्कीम होती. यावर्षी देखील 1 मे पासून 20 मे पर्यंत 799 रुपये तुम्ही जर प्लॉट रजिस्टर केला तर तेवढ्याच फीमध्ये तुमचं ऑनलाईनमध्ये मार्गदर्शन हे शेवटपर्यंत राहणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. <clears throat> Sir, व्हरायटीचा किती रोल असतो प्लॉटमध्ये, आपल्या शेतकऱ्यांना आपण काय सांगू शकतो?
व्हरायटीचा एकंदरीत रोल जर बघितला आपण त्या ठिकाणी, जसं मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, शुद्ध बीजापोटी रसाळ फळे गोमटी तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. म्हणजे बीज हे चांगलं असेल, व्हरायटी आपण जात चांगली निवडली म्हणजे आपल्या भागामध्ये असणारं तापमान असेल, आपल्या मातीचा प्रकार असेल, क्लायमेट असेल, त्याला सूट होणारी चांगली व्हरायटी तुम्ही निवडली आणि मार्केटमध्ये तिला डिमांड आहे अशी व्हरायटी निवडली तर ॲव्हरेज असेल. त्या आता आर्यमानसारख्या व्हरायटीमध्ये पान रुंदा असल्यामुळं टुटा आपसुनोटा या अळीचा प्रादुर्भाव कमी होतो, नागाळीचा प्रादुर्भाव कमी होतो, करप्या रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. फळ जरी साईज थोडेफार कमी राहिली तरी फळ टणक असल्यामुळं टिकाऊ असतं. 225च्या बाबतीत वाढणारी व्हरायटी आहे, स्ट्रक्चर अशा पद्धतीने असेल तरच 225 व्हरायटीची लागवड करा. 75, 80, 85 दिवसाला तिचं हार्वेस्टिंग चालू होतं. आर्यमानचं हार्वेस्टिंग हे 65 दिवसाला चालू होतं. या सगळ्या गोष्टी विचारात घ्यायच्या आपल्याला. आणि ज्यावेळेस जूनमध्ये सुरुवातीला खूप मोठ्या प्रमाणात पावसाला अचानक सुरुवात होते, झाड तुमचं फुल सेटिंगला सुरुवात होते, त्यावेळेस जीवाणूजन्य करप्याचा अटॅक होतो. खास करून चांदवड तालुक्यामध्ये फळावर येणारे टिपके, वणी भागातील दिंडोरी साईडचा काही पट्टा आहे, फळावर येणारे टिपके तुम्हाला नियंत्रणात येत नाही. ज्यावेळेस 800 रुपये कॅरेट मार्केट असतं, टिपक्याचा माल हा 300 रुपये विकायची गरज येते आणि मग ते त्या ठिकाणी तफावत होते नफ्याची.
बरोबर बरोबर
मग जसं मी तुम्हाला उदाहरण दिलं, दोन्ही शेतकरी एकाच व्हरायटीची लागवड करतात, एकाच ठिकाणी लागवड करतात, मार्केट देखील दोघांना चांगलं सारखंच मिळतंय, 500 रुपये 600 रुपये जे असेल ते.
परंतु माल निघताना एक नंबर क्वालिटीचा माल तुम्ही किती काढताय त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. या सगळ्या गोष्टी मी का सांगतोय मित्रांनो, गेल्या 3 वर्षापासून मी बघतोय, पाठीमागच्या वर्षी, पहिल्या वर्षी असेल, दुसऱ्या वर्षी असेल, गेल्या वर्षी 2021चा जो सीझन होता त्यामध्ये जवळजवळ 27,000 शेतकऱ्यांनी डॉक्टर किसानचं टोमॅटो पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं. आता उन्हाळ्यात देखील वणी भागामध्ये काही शेतकरी असतील, सटाण्याच्या भागात असतील, मालेगाव साईट असेल, चांदवड असेल, या ठिकाणी प्लॉटचं रजिस्ट्रेशन करून ते मार्गदर्शन घेत आहेत. काही प्लॉट हार्वेस्टिंग सुरू झालेलं आहे, ते देखील यशस्वी स्टोरी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करणार आहे.
<clears throat> अजून एक गोष्ट आपल्या निदर्शनास आली आहे. आज आपण 4 वर्षापासून पूर्ण महाराष्ट्र असो किंवा बाहेरचे राज्य असो या ठिकाणी मार्गदर्शन करत असताना जर एखादा शेतकरी 100% डॉक्टर किसानचं जर शेड्यूल फॉलो केलं आणि 70% फॉलो केलं आणि 50% फॉलो केलं, याच्यामधला फरक आपण कसा दाखवू शकतो शेतकऱ्यांना?
मग त्या ठिकाणी ऑनलाईनमध्ये काम करत असताना शेतकरी स्वतःहून त्या ठिकाणी कबूल होतात. ज्यावेळेस मी स्वतः शेड्यूल द्यायला बसतो, काही वेळेस शेड्यूल त्या ठिकाणी थांबवलं जातं, प्लॉटची ग्रोथ का झाली नाही शेतकऱ्याला विचारलं जातं सर. त्यावेळेस शेतकरी तिकडनं सांगतो, सर तुम्ही लिहिलेलं अमुक अमुक औषध मला मिळालं नाही आणि ते माझ्याकडून द्यायचं राहिलं म्हणून ग्रोथ कमी आहे, आम्ही तुमच्यावर नाराज नाही.
बरोबर,
परंतु मित्रांनो <clears throat> त्या ठिकाणी मी ऑनलाईनच्या सगळ्या शेतकऱ्यांना माझा नंबर प्रोव्हाइड केलेला आहे. कुठलीही अडचण आली माझी टीम सदैव सोमवार ते शनिवार तुमच्यासाठी तत्पर असते, सर असतात, मी असतो. तुम्हाला कुठल्याही अडचणी असतील, परंतु आपल्याला आता एकच निश्चय या ठिकाणी करायचा आहे. या वर्षीचा जो 2022चा सीझन आहे टोमॅटोमध्ये गेल्या 3 वर्षापासून आपण 400 ते 800 रुपये कॅरेटचं बाजारभाव घेतोय, परंतु कदाचित मार्केट रेट जर 200 रुपये राहिला, गेल्या वर्षी देखील एक 20-25 दिवस अक्षरशः फेकून द्यायची त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली, तरी देखील डॉक्टर किसानचे शेतकऱ्यांनी तग धरून त्या ठिकाणी राहिले. एक 20-25 दिवस 200-300 कॅरेटचं त्या ठिकाणी नुकसान झालं, परंतु त्यानंतर त्यांनी 1000 कॅरेटचं उत्पादन घेऊन लाखोचा नफा त्या ठिकाणी कमावला.
नक्कीच
त्यासाठी टोमॅटोची शेती असेल, भाजीपाल्याच्या शेतीमध्ये तुम्हाला सातत्य कसं ठेवता येईल, ज्यावेळेस तुमचं 70-75 दिवसाला हार्वेस्टिंग सुरू होतं
प्लॉट चालू राहायला पाहिजे.
तिथून कमीत कमी 180 दिवस तुमचा हार्वेस्टिंग चांगल्या पद्धतीने नंबर 1 क्वालिटीचा माल शेवटपर्यंत तुम्हाला मिळवायसाठी तुमच्या झाडाची प्रतिकार क्षमता चांगली कशी ठेवता येईल यासाठी काम करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला व्हरायटी निवडणं, तुमच्या जमिनीची आंतरमशागत, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मी ज्यावेळेस 2-4 वेळा 15 दिवसातून त्या ठिकाणी चांदवड येवला साईडला गेलो, नांगरटी केलेले बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी मला भेटले. रोटरी मारणं असेल, रोटरी मारल्यानंतर बेड ओढणं असेल, त्याच्यावर शेणखत टाकणं असेल, बेड ओढल्यानंतर पेपर टाकायची, पेपर रॅपिंगची घाई करू नका. पाऊस येईल अवकाळी आणि मग पेपर टाकता येणार नाही या भानगडीत पडू नका. तुमचं रोप ज्यावेळेस तयार होणार आहे त्याच्या 8 दिवस बेसल डोस आधी टाका, पेपर रॅपिंग करा, रोप आणल्यानंतर 2 दिवस हार्डिंग करून घ्या, त्याच्यानंतर पेपर रॅप करून लगेच होल पाडा आणि संध्याकाळी अतिशय थंड वातावरणामध्ये सेंटरला लागवड करा. लागवड केल्यानंतर पहिले 3 दिवस थोडं थोडं हलकं पाणी द्या. सुरुवातीला बेड चांगला पूर्ण फुटेपर्यंत ओला करून घ्या, नंतर ड्रिंचिंग असेल, ते व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत देणारच आहे. आजचा हा व्हिडिओ खास करून 15 मे पर्यंत लागवड करणारे 20 एप्रिलपासून शेतकऱ्यांसाठी व्हरायटीची निवड असेल, बेसल डोस असेल, त्यांच्यासाठी 1 मे पासून 20 मे पर्यंत 799 रुपयामध्ये ऑनलाईनमध्ये तुम्ही रजिस्टर करू शकतात. सर, अजून काय सल्ला द्याल शेतकऱ्यांना?
<clears throat> अजून आपले जे नवीन जे व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये आपण ॲक्च्युअल लागवड करण्यापासून किंवा पेपर ओढण्यापासून किंवा लागवड झाल्यानंतर आपण जे कपचे जे आपण ग्लास आहेत ते कसे लावायचे आहेत, त्याच्यानंतर नवीन नवीन सुधारणा आपण काय करू शकतो आहे. कारण या प्लॉटमध्ये आपण बघत आहात, या प्लॉटमध्ये काय झालं की नेमकं हे जे रोप जे या ठिकाणी लावलेलं होतं ते सेंटरला न लावता थोडंसं बाजूला लावलं गेलं होतं. हा जो सिल्वर पेपर आपण बघतात हा गरम झाल्यामुळे याला इथं गाळा पडलेला होता आणि या प्लॉटमध्ये बऱ्याचशा रोपांची आपल्याला सांधावे लागली रोपं, त्याच्यामुळे प्लॉट थोडासा मागे पुढे झालेला आहे. तर या सगळ्या ज्या बारीक चिरीक ज्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या ज्या चुका शेतकऱ्यांकडनं होतात तर त्या होऊ नये यासाठी तुम्ही आजच डॉक्टर किसानचा जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलही सबस्क्राईब करा आणि ऑनलाईनमध्ये आपण आपला प्लॉटही बुक करू शकताय. त्याचा नंबर आहे 7719941122 या नंबरवर फोन करून तुम्ही प्लॉटही बुक करू शकता. सर काय सांगाल?
सरांनी खूप चांगली माहिती या ठिकाणी दिली मित्रांनो. त्यांनी ते झाड दाखवलं, या ठिकाणी सेंटरला लावलेलं झाड तुम्ही बघू शकता, त्याचा फुटवा, त्याची ग्रोथ. म्हणजे या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत, फक्त शेतकरी काय करतोय, बाजारामध्ये रेडीमेड औषधं मिळत आहेत, कोणीतरी सांगतंय तुटा येऊ नये म्हणून हे औषध फवारणी केल्यानंतर तुटाच येत नाही, कोणीतरी सांगतंय हे फवारणी केल्यानंतर खूप फुलं लागतात. असं जर असतं मित्रांनो तर तुम्हाला आम्हाला आम्ही दोघंही शेतकऱ्याचे मुलं आहोत, आपल्याला कष्ट करायचीच गरज त्या ठिकाणी राहिली नसती. मग आपल्याला जर कष्ट करायचे, वारंवार फवारण्या करायचे, खतांचे ॲप्लिकेशन द्यायचे, निंदणी करायची, मजूर लावायचे, त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. तर याच्यामध्ये आपला उत्पादन खर्च कमी कसा होईल आणि आपली जमीन ही शेवटपर्यंत पैलवान कशी राहील याकडे हळूहळू लक्ष द्यायला सुरुवात करा.
बरोबर,
केमिकलचा वापर कमीत कमी करायला शिका. डॉक्टर किसानचं YouTube channel खास तुमच्यासाठी चालतं फिरतं कृषी विद्यापीठ म्हणून हा नवीन चॅनल आम्ही दोघांनी आपल्या महाराष्ट्रासाठी असेल, बाहेरच्या राज्यांसाठी मराठी दिनाचा म्हणजे पहिल्या दिवशी त्या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्यासाठी सुरू केला.
नक्कीच.
आणि फक्त 10 दिवसामध्ये जर 800-900 शेतकरी त्या ठिकाणी सबस्क्रायबर करतात आणि जवळजवळ 5 ते 6 हजार व्ह्यूज मिळतात, म्हणजे किती मोठं प्रेम तुमचं शेतकरी मित्रांनो आमच्यावर आहे. याची दखल घेऊन वेगवेगळे व्यवस्थित अगदी बारीक सारीक गोष्टी तुमच्यापर्यंत काय काय चुका होतात त्या पोहोचवण्याचं आम्ही कर्तव्य पार पाडणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.